शहर अहिल्यानगर ठाकरे शिवसेनेच्या वतीनं एक हजार श्रीराम स्तोत्र पुस्तकांचं वाटप. श्रीरामनवमी हा सण केवळ उत्सवच नाही, तर माणसाला आपल्या कर्तव्यातून आणि नीतिमत्तेतून जीवन कसं जगावं हे शिकवतो. प्रभू श्रीरामांचं जीवन हे संयम, शौर्य आणि प्रेमाचं प्रतीक आहे. हा सण राम भक्तांना एकत्र आणतो आणि समाजात शांती, प्रेम आणि बंधुभाव वाढवतो, असं प्रतिपादन अहिल्यानगर शहर शिवसेना ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख किरण काळे यांनी केले आहे. श्रीरामनवमी निमित्त शहर अहिल्यानगर ठाकरे शिवसेनेच्या वतीनं नागरिकांना एक हजार श्रीराम स्तोत्र पुस्तकांचं वाटप करण्यात आलं. दिल्ली गेट इथं हा कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रभू श्रीरामांच्या जय जयकाराच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. त्यावेळी काळे बोलत होते. यावेळी शिक्षक सेनेचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक अंबादास शिंदे, उपजिल्हाप्रमुख रावजी नांगरे, विलास उबाळे, शिवसैनिक विकेश गुंदेचा, सुनील भोसले, महावीर मुत्था, किशोर कोतकर, गणेश आपरे, जयराम आखाडे, आकाश आल्लाट, विकास भिंगारदिवे, शंकर आव्हाड, योगेश भोरे, मंगेश कासार.
रामनवमी हा खूप मोठा सण आपल्या समस्त हिंदू बांधवांसाठी जगभर साजरा केला जातो. आज रामनवमी निमित्त अहिल्यानगर शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी दिल्ली गेट परिसरामध्ये सगळ्या राम भक्तांना रामरक्षा स्तोत्र पुस्तिका जे आहे त्यांचं वाटप केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रभू श्रीराम हे मर्यादा पुरुषोत्तम होते. शांतता, संयम, शौर्य, बंधुभाव या सगळ्याचं प्रतीक म्हणून त्या ठिकाणी प्रभू श्रीरामांकडे आपण सगळेजण पाहतो. प्रभू श्रीरामांच्या नामाचं स्मरण केलं की त्या ठिकाणी ते संकटकाळी आपल्या मदतीसाठी धावून येतात. अशा प्रकारची आपल्या सगळ्या राम भक्तांची जी भावना आहे ती त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे रामस्तोत्र जे आहे त्या माध्यमातून राम भक्त जे आहे ते प्रभू श्रीरामांचं गुणगान गाण्याचं काम करत असतात, प्रभू श्रीरामांची स्तुती त्या ठिकाणी करत असतात. आणि आज मोठा उत्सव त्या ठिकाणी होतोय. श्रीरामांचा जन्म जो आहे त्याचा सोहळा सुद्धा त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावरती राम भक्त साजरा करतात. मी रामनवमी निमित्त सगळ्यांना त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. एक लक्षात घ्या की हिंदुत्व जे आहे ते म्हणजे शिवसेनेचा श्वास आहे. अहिल्यानगर शहरामध्ये स्वर्गीय अनिल भैया राठोड ज्यांना समाजरत हिंदू धर्मरक्षक म्हणून पदवी दिली होती, त्या अनिल भैयांच्या प्रेरणेतनं आम्ही सगळे शिवसैनिक जे ते शहरामध्ये हिंदुत्वाचं काम करत असतो. या शहरामधला जो काही प्रत्येक समाजातला घटक आहे त्या घटकाच्या मदतीसाठी धावून जाणं, त्याचे अश्रू पुसणं, त्याच्या अडीनडीला संकट काळात त्याच्या पाठीशी उभं राहणं हे म्हणजे हिंदुत्व आहे. हे अनिल भैयांनी आम्हाला सगळ्यांना शिकवलेलं आहे. त्यामुळे आज रामनवमीच्या माध्यमातून रामरक्षा स्तोत्र जे या पुस्तिकांच्या एक हजार प्रती ज्या आहेत त्या आपण शहरामध्ये वाटपाचा कार्यक्रम जो आहे तो राबवलेला आहे. मी पुनश्च एकदा तमाम हिंदू बांधवांना रामनवमीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा त्या ठिकाणी देतो.
ठिकाणी प्रभू रामचंद्र यांची आज या ठिकाणी हा दिव्य भव्य असा कार्यक्रम नगर शहर शिवसेना शिवसेनेचे विद्यमान या ठिकाणी शहर प्रमुख किरणजी काळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज हा दिल्ली गेट या शनी मंदिरामध्ये हा दिव्य भव्य असा हा सार्थ श्री रामरक्षा हा एक हजार पुस्तकं वाटून हा कार्यक्रम या ठिकाणी सर्वांनी आपल्या घरामध्ये हे दिलेल्या पुस्तकाचं पठण करावं म्हणून या ठिकाणी नगर शहर शिवसेनेच्या वतीने शहर प्रमुख किरणजी काळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा शिवसेनेचा चमू हा या ठिकाणी या मंदिरामध्ये आलेला आहे आणि या मंदिरामध्ये हे सार्थ श्री रामरक्षा पठण या पुस्तकाचं या ठिकाणी वाटप सर्वांना केलेलं आहे, बाहेर देखील सर्व जनतेला. आणि या ठिकाणी हिंदूंचा हा मोठा सण असल्या सारखा कार्यक्रम या ठिकाणी आपण करीत आहोत आणि हा सोहळा अत्यंत दिव्य भव्य असा हा आपल्या भारत देशामध्ये नाही तर अखंड या जगामध्ये हा कार्यक्रम आज सगळीकडे उत्साहामध्ये साजरा होत आहे. या ठिकाणी मुंबईचे या ठिकाणी प्रमुख आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने या ठिकाणी शहर प्रमुख किरणजी काळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा दिव्य भव्य असा कार्यक्रम या ठिकाणी हा सार्थ श्री रामरक्षाचा कार्यक्रम या नगर शहरामध्ये आम्ही केलेला आहे. या ठिकाणी सर्वांनी याचा लाभ घेतलेला आहे. पुनश्च एकदा मी रामनवमीच्या या ठिकाणी सर्व भक्तांना नगर शिवसेनेच्या वतीने, नगर जिल्हा शिवसेनेच्या वतीने, विशेष करून या पक्षाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदित्य या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या वतीने या ठिकाणी या सर्व रामभक्तांना मी या रामनवमीच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी रामनवमी निमित्त उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने रामरक्षा हे जे पुस्तक आहे या पुस्तकाचं या ठिकाणी वाटप केलेलं आहे. तरी नगर शहर सर्व नगर शहराच्या हिंदू प्रेमींना नगर शहर शिवसेनेच्या वतीनं, शिक्षक सेना नगर जिल्ह्याच्या वतीनं रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा.
रामनवमीचं औचित्य साधून शहर शिवसेनेच्या वतीने श्री रामरक्षा या पुस्तकाचं वाटप करण्यात आलेलं आहे. शहर शिवसेनेच्या वतीने सर्व नगरवासियांना रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज नगर शहरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या वतीने मान्य शहर प्रमुख किरण भाऊ काळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभू श्री रामांचं रामस्तोत्र पुस्तकाचं वाटप शनी मंदिर दिल्ली गेट या भागामध्ये केलेलं आहे. तरी नगर शहरामध्ये सर्व भाविकांना आल्याच्या नंतर ते देऊन प्रत्येकाला प्रभू श्री रामांची जी काही चाल होती, जशी काही वाटचाल होती, तशी त्यांनी त्यांनी सांगितलेली आहे. आणि शांतता राहावं, नगर शहरामध्ये सर्वच समाजामध्ये आनंद राहो, विश्वास राहो, हिंदू धर्माचं काम हो आणि शांती आणि आनंदात हो, असं किरण भाऊ सांगून या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा दिल्यात. मी किरण भाऊचं मनापासून स्वागतही करतो, शुभेच्छा देतो आणि प्रभू श्री रामांना आमच्या नगर शहरामध्ये अहिल्यानगरमध्ये शिवसेनेचं, हिंदुत्वाचं, भगवं शांततेचं, प्रेमाचं काम होतं एवढी शुभेच्छा व्यक्त करतो.
Audio Jungle.